आला जो कोणाचाच लाईक करा.
आले आमचे संदीप दादा आले. नमस्कार संदीप दादा, रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. तर तुतारीच वाजवायची दादा, आपल्याला तुतारीच वाजवायची. लाईक डन, धन्यवाद दादा. शुभम कुमार, कहाँ से हो? हम महाराष्ट्र से भैया, महाराष्ट्र से. आप कहाँ से बोल रहे हो शुभम भैया? हम महाराष्ट्र से बोल रहे हैं. संदीप दादा, जेवण झालं का? आज कोणत्या गावाला आहे गाडी? बेंगलोर, बेंगलोर का? अच्छा. क्या करते हो भैया आप? पढ़ाई करते हो क्या? जेवण झालं दादा, जेवण झालं आणि बसलो आंब्यावर येऊन. रात्री थोडं जागरण झालं, त्याच्यामुळं म्हणलं जशी झोप घ्यावा. आलो आंब्यावरती झोपायला. आज कुठं आहे दौरा दादा मग? संदीप दादा, तुमचा दौरा कुठे आहे आज? आज अजून प्रवास चालू नाही झाला असं का? अजून निघायचं आहे प्रवासाला, आहे का नाही? आमच्या तिकडे भरपूर गाड्या चालू आहेत, दररोज गाड्या चालू आहेत. नुसता आवाजच आहे आमच्या गावात गाड्याचा.
कालची आमची भाळवणी येथील सभेची व्हिडिओ लिंक तुम्हाला पाठवली आहे, तेवढी बघा तुमचे लाईव्ह झाल्यावर. बरं बरं, नक्की बघतो, नक्की बघणार. तुमच्या तिथं सभा झाली काल? पाहतो बिन शेअर पण करतो आता, काय अडचण नाही. आमच्या तिकडं शेअर पण करतो आमच्या भागात. आमच्या ताईचं आगमन झालंय. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. जेवण झालं का ताई?
हो, जेवण झालं माझं आणि येऊन बसलोय आंब्यावर. रात्री जागरण झालं थोडं, पाणी दिलं शेतात, त्याच्यामुळं म्हणलं आता झोपावं थोडं तास दोन तास. म्हणून आंब्यावर येऊन झोपलोय आता. जेवण नाही झालं का? का होतंय? भरपूर वेळ झाला आता, 11 वाजले, 11:15 झाली. वेळ आहे जेवायला दादा, असं का? हा, मस्त आंब्यावरच झोपलोय आता, मस्त गार हवा लागती. तुम्ही पाहिलं वरती बास टाकलेली आहे. भारी झोप येते मस्त आंब्यावर. फार आंब्याच्या शेंट्याला आहे. निवांत, कोणाची एक नाही दोन नाही, आवाज येत नाही काय नाही. भारी झोप लागते आंब्यावर. हे सुख शेतकऱ्यांना मिळते दादा, बरोबर आहे. घेतलं तर सगळ्यांना सुख भेटतं, पण बाकीचे घेत नाही तर. बाकीच्याला वेळ नसतो. नुसतं काम काम काम. घेतलं तर सगळ्याला सुख आहे, नाही नाही घेतलं तर कोणालाच नाही मग. ते आपल्यावर अवलंबून आहे. शहरात नुसता गर्दा, नुसता आवाज. बरोबर आहे, आता शहरात गर्दा राहणारच, कारण ते शहर आहे. ओके बाय दादा. बर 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 ताई, जाऊ शकता, काय अडचण नाही. तुमच्या मागं काम असेल, सकाळी काम असतेत, जाऊ शकता.
आमच्या ताईचं आगमन झालेलं आहे. मनीषा ताईचं 4 नंबरला. धन्यवाद दादा. धन्यवाद ताई. दादा काय करताय? काय नाही ताई, येऊन झोपलोय आंब्यावर. जेवण झालं का? हो, जेवण झालं आणि झोपायला आलोय आंब्यावर आता. आपल्या आंब्यावर आपण हे केलाय, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. काय जेवण केलं आता? जेवण होय, जेवण काय खाल्लं? गवारीची भाजी, गवारी शेंगाची भाजी आणि भाकर, बाजरी भाकर. आमच्याकडे काय साधा साधा मेनू असतो. शेतकरी असल्यामुळं लय भारी मेनू नाही राहत. गौरीच्या शेंगा आणि बाजरीची भाकर. जेवण जेवण काय केले ते नाही आठवत का? झोपेत केलं का जेवण? अहो, रात्री काय आलं ताई, रात्री जागलेलो आहे मी, शेतात पाणी दिलं, त्याच्यामुळं मला काही सुचत नाही. सध्या झोपायला आलेलो आहे मी, त्याच्यामुळं निमा जागा आणि निमा झोपलेलाच आहे. रात्री जागरण झाल्यामुळं जरा झोपेच्या धुंदीमध्ये आहे मी, त्याच्यामुळं काय आठवलं नाही लवकर, त्याच्यामुळं लवकर नाही सांगता आलं.
कार्तिक पाठक, अरे सबको मराठी नहीं आती है तो आप मराठी में कमेंट मत करो ना. आपको मराठी नहीं आती क्या कार्तिक भैया? लक्ष्मण सरोदे, हाय भाऊ, नमस्कार भाऊ, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. तुमचं पहिल्यांदाच आगमन होतं लाईव्ह वरती. बोला दादा, लक्ष्मण दादा, काय चाललंय शेतात? कार्तिक पाठक, नहीं हम नहीं आती का? मराठी नहीं आती है क्या? चलेंगे, हम हिंदी में बात करते हैं आपसे. बोलो, कहाँ से बोल रहे हो कार्तिक भैया? कहाँ से बोल रहे हो? लक्ष्मण भाऊ, काय चाललंय? काय चालू आहे शेतामध्ये? काय करता? जेवण झालं का?
आमच्या ताईचं आगमन झालेलं आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ताई, नमस्कार. लक्ष्मण दादा म्हणतायत पाणी देणे भुईमुगाला. असं का? पाणी चालू आहे का भुईमुगाला? बर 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 बर. आता कोणता भुईमुग आहे हो? पावसाळी भुईमुग तर निघालेला आहे. उन्हाळी भुईमुग पेरला काय? ताई, जेवण झालं का? तब्येत बरी आहे का? ताई, लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. जेवण झालं का ताई? जेवण नाही अजून, आता करायचे आहे. असं का? खूप वेळ झाला जेवणाला, 11:30 वाजत आले. रब्बी भुईमुग आहे का? असं का? मी तर म्हणलं पावसाळी भुईमुग तर निघालाय आता. कुठून बोलताय लक्ष्मण दादा तुम्ही? ताई म्हणताय सकाळी मुलांची गडबड असते. हो, बरोबर आहे. मुलांना शाळेत जायचं असतं, त्याच्यामुळं त्यांचं उरकून द्यावं लागतं अगोदर. बरोबर, त्याच्यामुळे जेवणाला टाईम होतो. परळी वैजनाथ येथून बोलत आहे. असं का? बर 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 बर. मी अहिल्यानगरवरून बोलत आहे बरं का, अहमदनगर, अहिल्यानगर, शेवगाव. आले का कधी शेवगावला? पैठण, शेवगाव या साईडला आले का? आवाज येत नाही. आवाज तर चालू आहे. थोडा रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे होत असेल. आता येतोय का आवाज आता? येतोय का आवाज?
जेवण बाकी आहे, काळजी घ्या. बर बर ताई, बाय. बाय ताई, बाय. जेवण करा, तब्येतीची काळजी घ्या तुम्ही बी. जेवण वेळेवर करा. लक्ष्मण दादा म्हणजे आज मी नवीन आहे. हो, तुमचं आता पहिल्याच वेळेस आगमन झालं लाईव्हला. आता इथून पुढं होत जाईन. तुमचा लाईव्ह टायमिंग सांगा, कधी असतो तुमचा लाईव्ह? तुम्ही घेतात का लाईव्ह? काल तर मला सब केले. हो दादा, पाहिलं ना मी, कमेंट वाचली तुमची. मी पण तुम्हाला सब करतो आता.